कोणाला गेल्या मालेगावच्या सर्व महायुतीच्या पदाधिकारी कार्यकर्ते नेते मंडळींनी ने जीवाचं रान केले प्रचंड कष्ट घेतले माननीय मुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेबांची झालेली जाहीर सभा आणि महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून जी काही कामं संपन्न झाली केंद्र सरकारच्या अनेक चांगल्या योजना यावर मालेगावच्या जनतेने विश्वास ठेवून शिक्कामोर्तब केलं आहे प्रामुख्याने लाडक्या बहिणींनी तर अतिशय प्रभावी आशीर्वाद दिलेले आहेत आणि या सर्वांच्या एकत्रितपणामुळे हा मोठा विजय या ठिकाणी संपन्न झालेला आहे आपण कोणाला श्रेय देणार विशेषतः आपली विकास कामं पण आहेत या तालुक्यामध्ये आणि दे साहेब मुख्यमंत्र्यांनी मालेगावला जेव्हा आले होते ते म्हटलं होतं की डबल मताधिकारने निवडून द्या तर मालेगाव आम्ही जिल्हा करू काय म्हणाला आपण निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये जो काही आपला वंचनदा आहे त्याच्यामध्ये नारफारचा प्रकल्प मागे नार लावणं मालेगाव जिल्ह्याची निर्मिती करणं मोठ्या प्रमाणात रोजगार निर्मिती कशी करता येईल त्याच्यावर लक्ष केंद्रित करणं आणि एकंदरीत काय तर मालेगावचा सर्वांगीण विकास हे ब्रीत घेऊन आपण सर्वजण काम करणार खूप खूप धन्यवाद पुन्हा आपल्याला खूप खूप भरभरून शुभेच्छासाठी એ એ બાપરે બાપરે ¡Está un